कोणतीही पूर्वसूचना न देता तपोवन येथील न्यू साई कॉलनीतील धार्मिक ध्वज तो सुद्धा रात्री अतिक्रमण कारवाई केल्याने मनपा प्रशासनाच्या विरोधात 1 ऑगस्टला चांगला संताप व्यक्त केला. भीम ब्रिगेडचे अध्यक्ष राजेश वानखडे यांच्या नेतृत्वात कॉलनीतील रहिवाशांनी मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांच्या दालनात अनेक तास ठिय्या आंदोलन करून कारवाईचा निषेध व्यक्त केलाय. आधीच माहिती दिली असती तर धार्मिक विधी करून आम्ही सन्मानाने ध्वज काढला असता, अशी प्रतिक्रिया राजेश वानखडे यांनी व्यक्त केली.
तपोवन परिसरातील न्यू साई कॉलनी येथील धार्मिक ध्वज हा गेल्या 2 वर्षापूर्वीपासून रोवण्यात आला होता. मात्र गेल्या वर्षी मनपा आयुक्त देविदास पवार यांनी ओपन प्लेसमध्ये असल्यामुळे अतिक्रमण विभागाकडून कारवाई करण्यात आली होती. त्यावेळी ध्वज न काढता सूचना दिली असताना आता मात्र कोणतीही पूर्वसूचना न देता रात्री मनपा अतिक्रमण कर्मचाऱ्यांनी पोलिसांच्या बंदोबस्तात कारवाई केल्याने स्थानिक नागरिकांनी रोष व्यक्त केला. 30 जुलैच्या रात्री मनपा आयुक्त माधुरी मडावी यांच्या आदेशाने मध्यरात्री उशिरा कारवाई केल्याचा आरोप करीत भीम ब्रिगेडचे अध्यक्ष राजेश वानखडे यांच्या नेतृत्वात शेकडो अनुयायांनी मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांच्या दालनात 1 ऑगस्टला ठिय्या आंदोलन करून केलेल्या अतिक्रमण कारवाईचा निषेध व्यक्त केला. आम्हाला आधीच पूर्वसूचना दिली असती तर आम्ही धार्मिक विधी करून ध्वज सन्मानाने काढला असता, मात्र अचानक कारवाई केल्याने आमच्या धार्मिक भावना दुखावल्या असे स्पष्ट करून मनपा अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांचा यावेळी निषेध व्यक्त केला.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. आम्ही भीम ब्रिगेड maharashtra संघटनेच्या वतीने आज मनपा आयुक्त यांच्या दालनामध्ये 1.5 तास ठिय्या आंदोलन केले. त्याचे स्वरूप असे आहे की तपोवनमध्ये न्यू साई कॉलनी आहे आणि त्या न्यू साई कॉलनीमध्ये काही आमच्या बौद्ध उपासक उपासिका यांनी काही गेल्या वर्षी एक पंचशील ध्वज तिथं उभारण्यात आला होता. त्याचा विरोध म्हणून आजपर्यंत त्याचा विरोध चालू आहे. मात्र काही त्या त्या कॉलनीमध्ये दोन जातीवादक लोक आहेत, ते नेहमी अशी खोडतोडपणा करतात आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न करतात. मात्र परवाच्या रात्री 2:30 वाजता मनपा उपायुक्त मडावी मॅडम यांनी रात्री निर्देश दिले की तो पंचशील ध्वज तिथून काढण्यात यावा. म्हणून रात्री 2:30 ते 3 वाजताच्या दरम्यान पावसामध्ये ही मनपाने कारवाई केली. आमचं इतकंच म्हणणं होतं की मनपानं जर कारवाई करायची असती तर चोरी करून का करायची? तुमच्यासोबत पोलीस प्रोटेक्शन आहे, तुम्ही शासन प्रशासन तुमच्यासोबत आहे. जर तुम्हाला झेंडा काढायचा होता, पंचशील ध्वज काढायचा होता तर सकाळी येऊन काढायचा होता. आज जर amravati शहरामधली आपण स्थिती पाहिली आणि amravati शहरामध्ये जर आपण किती पाहिले तर जे काही राजकीय लोक आहेत, जे बलाढ्य बिल्डर आहेत, जे अजगरासारखे जमीन गिळून घेतात, त्यांच्या आताही त्यांच्या ताब्यामध्ये मनपाची काही काही जागा आहे. असे किती 4-4 हजार स्क्वेअर फूट, 5,000 स्क्वेअर फूट, 10,000 स्क्वेअर फूट, कोणं कोणं तर पूर्ण अख्खी शाळा, अख्खी जागा पोचून टाकली आणि तिथं मोठे मोठी शाळा उभारून टाकली. त्या शाळेची फी आज 5 लाख रुपये डोनेशन आहे वर्षाचं. अशा जागेवर माझी मनपा आयुक्त मडावी मॅडमना आव्हान आहे की अशा तुम्ही ज्या पद्धतीनं काम करत आहे त्या पद्धतीने तुमच्या कामाचं स्वागत आहे. मात्र गरिबांवर आणि आमच्या पंचशील ध्वजावर आणि कोणत्याही मंदिरावर तुम्ही अशी कारवाई करू नये ज्यामुळे amravati शहरामध्ये जातीय तेढ निर्माण होईल, धर्माधर्मात जातीय धर्मामध्ये जातीय तेढ निर्माण होईल आणि आमच्या बौद्ध बांधवांच्या भावना दुखावतील. म्हणून माझी विनंती आहे की ज्याप्रमाणे तुम्ही अर्ध्या रात्रीमध्ये झेंडा पंचशील ध्वजावर कारवाई केली, त्याचप्रमाणे मी तुम्हाला त्या विषयाकडे नेणार नाही, पण काही मॅडमला आता मी परवा दिवशी निवेदन देणार आहे आणि त्या निवेदनमध्ये ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण केलं आहे मनपाच्या जागेवर त्या त्या ठिकाणचे पूर्ण फोटोसहित बिल्डिंग, शाळेच्या नावं आणि ज्या ज्या लोकांनी केले त्यांची पूर्ण रितसर नाव दे, त्याच्यावर मॅडमनी अवघ्या 8 दिवसात कारवाई केली पाहिजे. ज्याप्रमाणे रात्रीची कारवाई आमच्या पंचशील ध्वजावर करता, एखादा चोर जरी असला तर तो दिवसा चोरी करते, एवढं धाडस असते त्याच्यामध्ये. तुम्ही रात्रीची चोरी करून राहिले, रात्रीचा झेंडा चोरून काढून राहिले, तुमच्यासोबत पोलीस प्रोटेक्शन आहे आणि चोरासोबत तो कोणीच नसते. म्हणून ही जी शरम लागणारी जो विषय केला आहे हा मनपा आयुक्त मनपा शासनाला शोभला नाही, अशोभनीय गोष्ट केली आहे. म्हणून आम्ही आता मनपा आयुक्तांच्या दालनामध्ये आता 1.5 तास ठिय्या आंदोलन केले आणि मनपा आयुक्त साहेबांनी आम्हाला सांगितले की आम्ही तुम्हाला झेंडा परत देतो. आम्ही झेंड्याची मागणी केली, आम्हाला तर झेंडा आता मनपा आयुक्तामध्ये इथं आणून देत आहेत महानगरपालिकामध्ये. आम्ही इथून झेंडा रितसर घेऊन आम्ही आमच्या घरी घेऊन जाऊ, जिथं होता झेंडा त्या ठिकाणी घेऊन जाऊ, पण आम्ही त्याला लावणार नाही. आमचा शब्द आहे. आम्ही मनपा आयुक्त साहेबांना आम्हाला शब्द दिले की झेंडा आता लावू नका, आम्ही आता लावणार नाही आणि त्या जागेची आम्ही रितसर डॉक्युमेंट घेऊन, कागदपत्र घेऊन आम्ही झेंडा त्याच जागेवर लावणार. जय भीम, जय संविधान.
ध्वज परत मिळाल्यानंतर ठिय्या आंदोलन रद्द करण्यात आले. या आंदोलनात भीम ब्रिगेडचे संस्थापक राजेश वानखडे यांच्या नेतृत्वात विक्रम तसरे, नितीन काळे, अंकुश आठवले, गौतम सवई, avinashjadhav, Manoj चक्रे यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.